बळी पडले नव्हते. पवारांची विश्वासार्हता महाराष्ट्राच्या राजकारणात केव्हा संपली का?
जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये बारापैकी जवळपास अकरा जागांवर महायुती आघाडीवर आहे.
जरांगे जरांगे फॅक्टर पण चाललेलं आहे सध्या.
काय चित्र वाटतंय जिल्ह्यात, किती सीट्सवर निवडून येईल महायुती?
नाही, आता काउंटिंग चालू आहे. काय भागात कसं आहे, काही भागामध्ये कमी जास्त होत राहतं, पण तरी जिल्ह्याच्या जनतेने महायुतीला दिलेला जो कौल आहे त्यामुळे जिल्ह्याच्या जनते, तमाम जिल्ह्याच्या जनतेसुद्धा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
लाडक्या बहिणींचा हा सगळा परिणाम दिसतोय.
आशीर्वाद.
नाही, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद होताच, तोच खरा आमच्या विजयाचा मुख्य शिल्पकार ठरला आहे. आमच्या लाडक्या बहिणी दिलेला आशीर्वाद, दिलेल्या शुभेच्छा आणि सगळ्यात महत्त्वाचं की महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाताना एक संघपणे आम्ही दाखवलेली जी एकी होती त्याचा तो परिणाम.
जरांगे फॅक्टर चालला नाही असं वाटतं आपल्याला?
जरांगेच्याबद्दल मला हे भाष्य करायचं नाही.
काय सांगाल नेमकं आज तुम्ही?
निश्चितच मनापासून आनंद झाला आहे. शिर्डी मतदारसंघामध्ये भारतीय महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जी उमेदवारी दिलेली होती त्या उमेदवारीच्या संदर्भात निश्चितच मोदी, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, यांनी माननीय नड्डा साहेब असतील, यांनी जो विश्वास आणि तसंच आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी जो विश्वास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलावर टाकलेला आहे, निश्चितच हे जेव्हा आपण बघतो हा जो लीड मिळालेला आहे हा सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आपल्याला मिळालेला आहे. लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न जे आपण सोडवतो आणि हे सोडवत असताना लोक दिलेल्या मिठाला जागतात, हे आत्तापर्यंत आपला अनुभव आहे. आज जे काही आठव्यांदा साहेब उभे राहिलेलं आहे आणि साहेबांनी जे काही विकासाचं सुदर्शन चक्र हातामध्ये घेतलेलं आहे आणि जे समोरच्यांनी जे काही टीका केलेली आहे, टीका करणाऱ्यांना त्यांची त्यांना जागा लोकांनी दाखवून दिलेली आहे. असं पंधरा दिवसात जसं पावसाळ्यामध्ये छत्री उगवते नाहीशी होते त्या पद्धतीने हे राहिलेले आपले समोरचे जे उमेदवार आहे हे निश्चितच ते पराभवाच्या छायेमध्ये जे झालेले आहे. परंतु इथून पुढच्याही काळामध्ये या विश्वासाला मी सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही. आणि आपले जे स्वतःला मुख्यमंत्री म्हणून जे स्वप्न बघत होते यांनाही त्यांची जागा आता बघायला मिळणार आहे.
मॅडम, विखे पाटील आणि थोरात यांच्यात ही मोठी युद्ध या ठिकाणी बघितलं, मात्र संगमनेरची जागा थोरातांची जाते, त्याबद्दल काय सांगाल? एक साधारण कुटुंबातला मुलगा आज तिथं आमदार होतोय.
हे बघत असताना निश्चितच अमोल खताळ साहेब एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा जर एवढं मतं खातो कोणतेही पद कोणतंही आपल्या सत्ता हातामध्ये नसताना ज्या पद्धतीने अपप्रचार सुजयच्या बाबतीत केलेला होता त्याचा वचपा आमच्या संगमनेरच्या जनतेने काढलेला आहे.
Thank you madam.
मस्त बरोबर.